हॅलो, मी मी ना त्या दुसऱ्या वैभव काकाकडे का चालली आहे खेळण्यासाठी.
कुठे चालली सौम्या? कशासाठी चालली? हो का, चला मग.
हा,
तू काय करणार आहे तिकडे जाऊन?
मी ना माझ्या फ्रेंड सोबत खेळणार आहे.
हो का, तुझ्या फ्रेंडचं नाव काय? आणि अजून
तुझा
ओवी.
ओवी पण असणार आहे. ओवी, श्लोक, क्रियांश आहे ना? आता तिकडे जाऊन छान छान खेळायचं ना?
आणि सांग त्यांना आज आम्ही काय करणार आहे.
येस
आज आम्ही खानदेशचं स्पेशल, त्याला म्हणतात चुलीवरची खिचडी आणि कढी, ती आज आम्ही खाणार आहोत.
येस, आम्ही ते खाणार आहोत. येस.
चीट केलं तू आणि आजीने चीट केलं त्याला, मग गेला तो. बर बरं झालं दूध आणलं.
दूध पिऊन गेला असताना इथं आपला
हा, अरे मांजर दूध पिते ना, कुत्रा काय दूध पितो का?
मग कुत्रा बघू पण दूध पितो. बघितलं नाही का लहानपणी आपल्याकडे किती पिल्लू होते छोटे छोटे, आपण त्यांना दूध पोळी द्यायचो, असं पोळीचा काला करून द्यायचो आणि त्याच्यात दूध टाकून द्यायचो, दूध पोळी खायचे.
हा, लहानपणी मी पाहिलं होतं, मला माहिती आहे.
पहिले ना.
फोटो काढला होता का नाही?
हो,
पण पण मी या पिल्लांना खूप घाबरायची.
का बरं का बरं घाबरायची तू? नाही घाबरायची.
हे आमची पण स्कूल बंद, तुमची पण स्कूल बंद. मंगलवार है, चूहे को बुखार है, आज मंगलवार है, चूहे को बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई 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 उई.
काय बनवणार आहे तू याच्यावर? डमी फोनवर व्हिडिओ बनवणार आहे?
हा, नाही तो मयूर मामाचा आज मग
बनतो त्याच्यावर? मग
आहा टमाटर बड़े मजेदार, वो टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, वो टमाटर बड़े मजेदार। एक दिन इसको चूहे ने खाया, बिल्ली को भी मार भगाया। एक दिन इसको चू- चूहे ने खाया, बिल्ली को भी मार भगाया। आहा टमा आहा टमाटर बड़े मजेदार, वो टमाटर बड़े मजेदार। एक दिन इसको ची चींटी ने खाया, हाथी को भी मार भगाया। एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार भगाया। आहा टमाटर बड़े मजेदार, वो टमाटर बड़े मजेदार। एक दिन इसको मोटू ने टमाटर बड़े मजेदार। एक दिन उसको चूहे ने खाया, बिल्ली को भी मार भगाया। एक दिन उसे चूहे ने खाया, बिल्ली को भी मार भगाया। आहा टमाटर बड़े मजेदार।
काय पिताय तुम्ही सगळे?
त्यामध्ये टाकून दे, टाकून दे, मला टाकून
फ्रुटी फ्रुटी, वा वा.
टाकून दे।